नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी मस्त अशा तळलेल्या मिरच्या करायच्या आहेत आणि सोबतच शेंगदाणे लावून मिरच्या करायच्या आहे आणि कालच्या उरलेल्या बटाट्याची भाजी करायची. म्हणजे कालचे उरलेले बटाटे कसे आहेत ते बघूया पुढे आणि का उरलेत ते पण मी पुढे तुम्हाला सांगते. तर आता तेल छान तापलेलं आहे आणि अशा मिरच्या मी कट करून घेतल्या आणि त्यात थोडं थोडं मीठ लावायचं होतं पण मी नाही लावलं, कारण ना ते वरून मीठ लावून खातात खैरनार सर. जर तुम्ही जर अशा मीठ लावून पण तळाल तरी छानच होतील. तर आता मी एडिटिंग करते आहे आणि मध्येच तुम्हाला गुरुबाळाच्या झोक्याचा आवाज किंवा त्याचाही आवाज येत असेल. तर आता मिरच्या मस्त अशा तळून होत आहेत, तोपर्यंत ना ह्या दुसऱ्या मिरच्या करायच्या आहेत, म्हणजे शेंगदाणे लावून मिरच्या करायच्या आहेत. शेंगदाणा लाईसन मिरच्या करायची ती बहुभारी लागतीस बरं का. आणि तुम्ही ह्या मिरच्या तर करतच असाल, मी बी नेहमी करस व्हिडिओमा, तुम्ही नेहमी दगतीस. तर आता ह्या मिरच्या मी जरासं अहिराणीमा बोललो बरं का. तर आता ह्या मिरच्या माझ्या कट करून झालेल्या आहेत. ज्यांना माझ्या व्ह्युअर्सना अहिराणी समजत असेल तर त्यांनी ह्या माझ्या वाक्याचा नक्की आनंद आणि मी अहिराणीमा बोलेल शे तुमले कसं वाटणं ते नक्की कमेंट करसन कळवा बरं का. आणि आता लसूण ठेचून झालेला आहे, लसूण आता काढून घेते आणि तेलामध्ये टाकते. म्हणजे ना आपल्याला ह्या मिरच्या करायच्या आहेत तर लसूण चांगला असा तळून घ्यायचा. एक कांडीभर चांगला लसूण घेतलेला आहे मी, पूर्ण कांडीभर लसूण घ्यायचा म्हणजे ना चव खूप छान येते. आणि ठेचून मात्र घालायचा, दळून अजिबात नाही घालायचा मिक्सरला, खूप मस्त चव लागते. आता हा तेलात टाकलेला आहे, त्यानंतर ह्या मिरच्या टाकते. मिरच्या टाकून तळते. तोपर्यंत तुम्ही ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण कमेंट करून कळवत जा. तर हे बघा आता कूट वगैरे घातलेलं आहे, अर्धी वाटी कूट घातलं म्हणजे जवळजवळ आठ दहा मिरच्या होत्या अशा कट केल्या आणि ह्या अगदी फिक्या मिरच्या आहेत. तिखट खात असाल तर तिखट वापरा, पण मी माझं सजेशन मी सांगेल की अशा फिक्याच मिरच्या घ्याव्या. आणि ह्या मिरच्या करताना म्हणजे ना यांचा त्रास नाही होत आणि केलेल्या मिरच्या आपण दोन ते तीन दिवस सहज तोंडी लावायला खाऊ शकतो जास्तीच्या करून ठेवल्या तर. आता यात पाणी घातलं, तुम्हाला आवडेल तशी ग्रेव्ही तुम्ही करू शकता आणि मीठ घातलं चवीपुरतं, म्हणजे ना तुम्हाला जर थोड्याशा कोरड्या करायच्या असतील तर कमी पाणी घाला आणि जर का ओलसर करायच्या असतील तर जास्त पाणी घाला. तर आता हे कालचे बटाटे होते बघा, भजे केलेले होते आम्ही बटाट्याचे पण, म्हणजे आमचा ना मस्त असा स्नॅक्स डे होता आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे भजे नैनिशाने केले होते. तर त्यातला हा बटाटा उरला होता, तर हा बटाटा मस्त असा फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिला आणि मीठ लावून ठेवलेला होता आणि झाकून व्यवस्थित ठेवला ना तर काळा पण नाही पडलेला, बघू शकता. तर आता ह्या बटाट्याला चांगलं बारीक कट करून घेतलेला आहे. मस्त अशी याची बटाट्याची चटणी करायची आहे. असंही निखिल ह्या बटाट्याची भाजी अशी सुकीच खात असतो, तर आता म्हटलं ही पण भाजी होऊन जाईल सोबत मग. आणि खैरनार सरांच्या दोघी भाज्या होत्या, थोडं कूट कमी वाटत होतं म्हणून मी अजून घातलं. सेकंड चहा.
नैनिशा चहा नाश्त्याची तयारी करत आहे आणि पोळ्यांना आमच्या ताई आहेत त्या येऊन पोळ्या करून जातील. तर आता भाज्या पण झालेल्या आहेत, म्हणजे भाज्या करत आहे. <laughs> बटाट्याची भाजी मी टाकायला घेते, तोपर्यंत नैनिशा नाश्त्याचं बघणार आहे. तर आता तेल घातलं आणि बटाट्याची मस्त अशी चटणी करायची, तर त्यासाठी तेल मस्त तापलं, जिरं घातलं आणि हे बटाट्याचे काप पण घातले, अगदी बारीक कट करून घेतलं. मस्त असं चवीला खूप भारी लागतं. असे जरी तुम्ही ताजे जरी बटाटे असे बारीक बारीक चिरून केले ना, मस्त अशी भाजी लागते. म्हणजे वरण भाताबरोबर तोंडी लावायला खूप सुंदर भाजी होते ही. तर आता हे बटाटे पण टाकून झालेले आहेत. निखिलला ही भाजी खूप आवडते. मी आणि नैनिशा कसं ना मिरच्या, काही ही भाजी, काही दूध, दही जे असेल ते एखादी गोष्ट घेतो सोबत. म्हणजे नैनिशा थोडं तिखट कमी खाते, त्यामुळे कधी कधी दही किंवा दूध असं सोबत घेते, म्हणजे सगळ्यांचं व्यवस्थित होऊन जातं. आणि वरण असलं तर मग काही एवढं प्रश्न नाही येत. तर आता भाजी पण मस्त अशी टाकून घेते. हळद, मीठ, तिखट असतील ते मसाले तुम्ही टाका, फक्त काळा मसाला मी मात्र टाकत नाही ह्या भाजीमध्ये, या चटणीमध्ये. आता बघा मस्त असं परतवून घेते. ही माझी काश्मीरी मिरची आहे, तुम्हाला खूप लालसर दिसत असेल, कधी तुम्हाला तिखट पण वाटत असेल, परंतु ही मिरची खूप कमी तिखटाची आहे आणि कलरची आहे. तिला वाफवून मस्त अशी शिजू देते. तर आता बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी तयार झाल्यानंतर इकडे बघा मिरच्या पण मस्त अशा झालेल्या आहेत. साईडला कोथिंबीर वगैरे मी नंतर घातली. आता दोघी भाज्या करून झालेल्या आहेत आणि आता साईडला ठेवून देते. आता बघते मी गुरुबाळ पण उठलेला, नाश्ता झाला का त्यानंतर तो एक तास झोप घेतो. उठायचं बाबू, चला चला. आले आणि कोण आला आपल्याकडे? आर्या बघू, आर्या बघू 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 बघू. हाय बोल सगळ्यांना, हाय.
हाय करा करा, तुम्ही पण हाय करा, हाय.
आर्या म्हणजे माझ्या मोठ्या मुलीची मुलगी. हिचा एक चक्कर झाला की आम्हाला जरा प्रसन्न वाटतं. सकाळी अक्का म्हणजे माझ्या विहीणबाईंना घेऊन येतात त्याला, तिला एकदा म्हणजे गुरुला भेटवायला, आणि मग थोडेसे खेळतात ते दोघंजणं, म्हणजे मग फ्रेश होऊन जातात मुलं दोघं. गुरुबाळासाठी दुपारी खाण्यासाठी खिचडी तयार केलेली, म्हणजे करते आता. तर इथे ना यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्ही पूर्ण हवी असेल ना रेसिपी तर मी नक्की शेअर करेल, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर त्याची खिचडी ही थोड्या थोड्या भाज्या घालून करत असते मी. हे बघा, लाल भोपळा घालून मुगाच्या डाळीची खिचडी आहे. अगदी थोडंसं असतं पण ना भरपूर पाणी घालायचं, जवळजवळ एक ग्लास पाणी घालायचं. खूप छान अशी मऊसूत शिजू द्यायची. तर तोपर्यंत आंघोळ वगैरे झाली, खेळून पण झालेला आहे. मग नंतर त्याची आंघोळ करू आणि आंघोळ केल्यानंतर मग तो जेवण करेल. जेवण केल्यावर मग दुपारची झोप.
तर इथे आम्ही ना एक एक जण जेवण करतो बरं का.
हम्म.
काय म्हणताय खैरनार सर, बोलवा.
मस्त. या जेवायला मंडळी. हे बघा.
बाळाप्रमाणे शेड्यूल झालेलं आहे आता आमचं. आमचं बाळ बघा काय करतंय, बघा बाळ खेळतंय, बाळ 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 बाळ. आणि इकडे खैरनार सर जेवण करताय. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तर माझा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला, अरे मिरच्या आहेत का, हिरव्या मिरच्या?
यस, मिरची खायला या.
हां. <laughs> आजचा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.